नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता आदित्य माधवीकडे येऊन सागर आणि मुक्ताला एक करणार आहे आणि आता पुन्हा एकदा सागर आणि मुक्ताची नवीन प्रेम कहाणी सुरू करताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. इथे आता खूपच उदास झालेली असते, कारण आज सागरने तिच्या प्रेमाचा विश्वासघात केलेला असतो. तेव्हा आता ती कुणाशीही न बोलता शांततेत तिचं तिचं काम चालू असतं. मात्र सई तिला सारखं विचारत असते, मुक्ताई तुला काय झालंय, तुझा मूड असा ऑफ का आहे, मुक्ताई बोल ना गं. तेव्हा लगेच मुक्ता सईला बोलते, सई काही नाही, माझी ना तब्येत जरा बरी नव्हती म्हणून, तू ना तुझा अभ्यास कर बरं, मला माझं काम करू दे. असे म्हणून मुक्ता आता तिचं तिचं किचनमध्ये काम आवरत असते. तेव्हा आता सागर तिथे येतो. सागर आता मुक्तासमोर सारखी सारखी माफी मागत असतो, सॉरी सॉरी, उठाबशा काढत असतो, कान पकडत असतो, पण मात्र मुक्ता एक शब्दानेही त्याच्याशी बोलत नाही. तेव्हा आता सागरला काय करावे काही सुचत नाही. आता मुक्ता तर मला माफ करणार नाही असेच त्याला वाटत असते. तेव्हा आता लगेच तो मिहीरला पुन्हा फोन करतो. तो मिहीरला सांगू लागतो की मुक्ता माझं काही ऐकायला तयार नाही, मी खूप वेळा सॉरी म्हणलो पण ती ऐकायला तयारच नाही. तेव्हा आता मिहीर बोलतो, दादूस तू छोटी चूक केलेली नाही आहे, तू वहिनीचं मन तोडलंय. अरे तिच्या प्रेमाचा चुरगळा करून टाकलाय तू, फुलाच्या पाकळ्या करून टाकल्या तिच्या प्रेमाच्या, आणि मग कसं ऐकेल ती? नक्की काहीतरी तुला वेगळं करावं लागेल, मला नाही वाटत वहिनी लवकर आता तुझं काही ऐकेल म्हणून. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, पण मला काही सुचतच नाही आहे रे, काय करू मी? तेव्हा मिहीर म्हणतो, ठीक आहे मी काहीतरी बघतो आणि तुला कॉल करतो. तर आता इथे मिहीर मिहिकाला कॉल करतो. त्याला वाटतं की मिहिका तरी मुक्ता वहिनीला काहीतरी समजावून सांगेल. मग आता तो मिहिकाला कॉल करतो. इथे मात्र मिहिका खूपच भडकलेली असते, कारण आज तिच्या ताईचं मन त्या सागर जिजूंनी दुखावलेलं असतं, तिला खूपच यातना झालेल्या असतात. तेव्हा आता मिहीर आता मिहिकाला म्हणू लागतो, खरंच दादूस ना खूप चुकीचा वागलाय, पण ना त्याला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय. त्याने फक्त आदित्यला थांबवण्यासाठी हे सगळं काही बोलून गेला, त्याला काही कळलंच नाही. तेव्हा आता मिहिका बोलते, बास, तू आणि तुझा दादूस एकदम सारखेच आहे, काही बदल नाही आहे तुमच्यात. तूही असाच माझा विश्वासघात केला होता आणि तुझ्या दादूसनेही आज तेच केलं आहे. माझ्या ताईच्या मनाला एवढी ठेच लागली ना, ती कधीही आता तुझ्या दादूसला माफ करू शकत नाही आणि त्याच्या प्रेमात तर ती कधीही पडू शकत नाही. असे म्हणून आता मिहिका फोन बंद करते. आता मात्र मिहीर म्हणतो, खरंच मिहिका बोलते तेच बरोबर आहे, दादूसने खरंच मुक्तावहिनीचं खूप मन दुखावलं आहे, काहीही होऊ शकत नाही आता, आता सगळं संपलं आहे असे मिहीर म्हणत असतो. तर आता इकडे अवनी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण काही का होईना सागर आणि मुक्ताची प्रेमकहाणी तुटलेली असते. जरीही आता त्याने पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर फाडलेले जरी असले तरी जाऊ दे, आपण पुन्हा एकदा नव्याने प्रयत्न करू आणि सागरची सही मिळवूयाच, असे ती हर्षला म्हणत असते. हर्षवर्धनही म्हणतो, वा सावनी, तू मस्त आदित्यला भडकवलं. आणि सागरनेही बरोबर वेळेवर मुक्ताला आपल्या मनात काय आहे ते सगळं सांगून टाकलं. तेव्हा आता सावनी बोलते, खरंच हर्ष, एक वेळ तर मला वाटलं होतं हा सागर खरंच त्या मुक्ताच्या प्रेमात पडला की काय. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, मग घाबरली होती की काय तू? तुझं पण अजून सागरवरती प्रेम आहे की काय? तेव्हा सावनी बोलते, ए हर्ष, सोडणार आहे तू, तू कुठल्या गोष्टी कुठे नेतोय? पण मी त्या सागरच्या आयुष्यात आता कुठलीही मुलगी येऊ देणार नाही. आणि हो, त्या मुक्तावरती प्रेम शक्यच नाही. हे सगळं मला दाखवण्यासाठी तो नाटक करत होता. आदित्य तिथे आलेला असतो. तर आदित्य त्यांचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. तो आतमध्ये येणार तेच त्याला आता हे सगळं ऐकू जातं. तो काही न बोलता हर्षवर्धन आणि सावनीचं सगळं काही बोलणं ऐकत असतो. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, हो, असंच आदित्यला प्यादं बनून आपण सागरला रस्त्यावर आणणार आहोत. आणि हो, मग बघू सागर कोळी काय करतोय ते. आता मात्र सावनीचा खरा चेहरा आदित्यसमोर येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा आता रागातच आदित्य घराबाहेर पडतो. तो आता इकडे माधवीकडे येतो. तर आता माधवी बेल वाजल्यानंतर दरवाजा उघडते तर आदित्य आलेला असतो. तेव्हा आता माधवी म्हणते, आदित्य बाळा, तू तू आज कसा काय आला? आज तर सुट्टी होती ना? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, काही नाही, मला ना घरी खूप बोर झालं, करमत नव्हतं, गेम पण खेळावीसी वाटत नव्हते, मला इथे खूप आवडतं म्हणून मी इथे आलो. आता माधवीलाही खूप बरं वाटतं, पण आज सागरविषयी माधवीच्या मनातील जागा उतरलेली असते. तेव्हा माधवी मनाशीच म्हणते, आदित्यला आणि सागरला एक करण्यासाठी माझ्या मुक्ताने खूप प्रयत्न केले, खूप खस्ता खाल्ल्या, पण शेवटी काय झालं? सागरने अशा पद्धतीने माझ्या मुक्ताची परतफेड केली. तिच्या मनाला एवढी ठेच लागली की ती दुःखी झाली माझी मुलगी. त्या सागररावांना मी कधीही माफ करू शकत नाही, असे आता माधवी मनाशीच म्हणत असते. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, मॅम प्लीज मी एक रिक्वेस्ट करू का तुम्हाला? तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, हो बाळा बोल ना, काय हवं आहे तुला? तेव्हा आता लगेच आदित्य बोलतो, मला ना सागर पप्पाला भेटायचं आहे, त्यांना प्लीज इथे बोलवाल का तुम्ही? माधवीला मात्र आज सागरचा राग आलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, कशाला बाळा, आपण सेशन करूया, नको आज, आज नको, नंतर कधीतरी. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, खरंच प्लीज खूप अर्जंट आहे, मला त्यांच्याशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे, बोलवा ना त्यांना. तेव्हा आता माधवी म्हणते, ठीक आहे, तू म्हणतोय तर मी फोन करते. मग आता माधवी लगेच सागरच्या मोबाईलवरती फोन करते. तर आता इथे सागर टेन्शनमध्येच बसलेला असतो. मुक्ताची माफी मागण्यासाठी नेमकं काय करावं हे त्याला काही सुचत नसतं. त्याच्या फोनवरती माधवीचा फोन येतो. तर आता सागर फोन उचलतो आणि म्हणतो, हा बोला ना, बोला ना सासूबाई, काय काम आहे? तुम्ही म्हणताल ते मी करायला तयार आहे.
पण मुक्ता प्लीज मला माफ करेल ना, प्लीज मी चुकलो खरंच असे म्हणू लागतो. तेव्हा माधवी म्हणते काम माझं नाही आहे आणि इथे आदित्य आलेला आहे, त्याला तुम्हाला भेटायचं आहे. आता मात्र सागरला एकतर्फी आनंदही झालेला असतो, पण आता सागरच्या मनात दुःखही खूप असतं. तेव्हा आता लगेच माधवी फोन बंद करते. मग सागर म्हणतो आदित्यला मला भेटायचं आहे, काय काम असेल त्याचं, का बोलवलं असेल? मग आता सागर लगेच इकडे माधवीच्या घरी येतो. तर आता लगेच आल्यानंतर आदित्य लगेच सागरकडे बघू लागतो. तर सागरच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. आदित्य लगेच समजून घेतो की पप्पा मागे नक्कीच काहीतरी टेन्शन आहे. तेव्हा आता आदित्य लगेच सागरला विचारतो, पप्पा तुमचं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे ना? सागर म्हणतो हो बाळा, तुला असं का वाटतंय? तेव्हा आता लगेच आदित्य म्हणतो माझ्या सावनी मामाचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे असा माझा भ्रम होता, पण कदाचित तो खोटा ठरतोय, कारण माझ्या सावनी मामाचं माझ्यावरती प्रेम नाही आहे असं मला वाटायला लागलं आहे. त्यामुळे तुम्हाला विचारतोय तुमचं माझ्यावरती खरंच प्रेम आहे ना? तेव्हा आता लगेच सागर म्हणतो हो बाळा, तुझ्यावरती माझं खरंच मनापासून खूप प्रेम आहे. तू जेव्हापासून मला सोडून गेला ना तेव्हापासून मी खूप दारू प्यायला लागलो, सगळं काही माझं वागणं बदललं, चिडचिड करायला लागलो, नाहीतर मी आधी असा कधीच नव्हतो. आणि तुझी ती सावनी मम्मा आपल्या छोट्या सईला 6 महिन्याची असताना सोडून गेली आणि त्या छोट्या सईचा मी रागराग करू लागलो, कारण तुझी सावनी मम्मा तुला माझ्यापासून दूर घेऊन गेली, म्हणून मी माझ्या छोट्या सईला पण कधी जपलं नाही, कधी बघितलं नाही. खरंच तिचा रागराग करत राहिलो फक्त तू माझ्यापासून दूर गेला म्हणून. पण माझ्या आयुष्यात देवाने मुक्ताला पाठवलं आणि मुक्ताने सईची एकदम आईसारखी काळजी घेतली, माझ्या सईच्या आयुष्यात आनंद आणून दिला. आणि हो, त्याच मुक्ताने आज माझ्या आयुष्यात माझा मुलगा माझा आधी परत मला भेटायला आलाय त्याच मुक्तामुळे. म्हणून सईला प्रेमाने तिच्याशी बोलू लागलो, वागू लागलो आणि सईलाही बाबांचं प्रेम देऊ लागलो. पण हा आज याच माणसाने त्या मुक्ताला दुखावलंय खरंच, आणि आता ती मुक्ता या माणसाला कधीही माफ करू शकत नाही. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही खरंच बरोबर बोलताय, मला तुमचं म्हणणं पटतंय. सावनी मामाने मला लहानपणापासून नेहमी तुमच्याविषयी काही ना काही वेगळं सांगत आली, तुमच्याविषयी भडकवत आली, त्यामुळे कधीही मी तुम्हाला भेटलो नाही, तुम्हाला कधीही चार शब्द बोलू दिले नाही आणि सतत तुमचा रागराग करत राहिलो. त्यामुळे तुमचं माझ्यावरती प्रेम किती हे मी कधीही जाणून घेऊ शकलो नाही. पण खरंच या मुक्ता आंटीमुळे आज मला माझ्या पप्पाचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे कळलं आहे आणि हो, माझा पप्पाच माझा एंजल आहे हे सुद्धा मला समजलं आहे. त्यामुळे मलाही मुक्ता आंटीची माफी मागायची असे आता आदित्य सागरला म्हणू लागतो. आता मात्र सागर खरंच खूप खुश होतो, कारण आता आदित्यच्या मनातही मुक्ताविषयी खूप राग असतो, आज तोही दूर झालेला असतो. पण काय करणार, जे करायचं होतं ते वेगळंच झालं, कारण आता मुक्ता तर मला कधीही माफ करणार नाही असे आता तो मनाशी म्हणत असतो. आता मात्र मुक्ताही तिथे आलेली असते. मुक्तानेही हे सागर आदित्यचे सगळे बोलणे ऐकलेले असते. त्यामुळे कुठेतरी सागरच्या मनातही आपल्याबद्दल प्रेम आहे. आपल्याबद्दल सागरने एवढं सगळं आदित्यला सांगितलं. जो आदित्य आपल्याला सोडून जाईल, ज्या आदित्यला माझा एवढा राग येतो, त्या आदित्यला माझ्याबद्दल एवढं सगळं सांगितलं. म्हणजे आज सागरच्या आयुष्यात जे सगळं कुटुंब आहे ते फक्त माझ्यामुळे आहे असे आता सागर आदित्यला म्हटलेलं असतो. त्यामुळे मुक्ताला वाटतं खरंच सागर त्या दिवशी खोटं बोलत होते, खरंच त्यांनी माझ्या प्रेमाचा असा अपमान केलेला नाही आहे. कुठेतरी मुक्ताच्या मनातही अजून प्रेम दडलेलं असतं. तेव्हा आता लगेच मुक्ताला बोलते, मुक्ता ये ना. आता मात्र मित्रांनो आदित्यच सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट पुन्हा सुरू करणार आणि सागरचं कसं कुटुंब पूर्ण होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.